मी आराध्या.
मी वेदिका.
मी दुर्वा.
मी ज्ञानेश्वरी.
अगं मैत्रिणींनो तुम्हा सर्वांना बालिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो तुलाही खूप शुभेच्छा. आज सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस.
हो आज सगळीकडे सर्व बालिका सर्व मुलींना बालिका दिनाच्या शुभेच्छा दिल्या जातीलच.
पण मला आज करमतच नाही सारखी कसली ना कसली भीती वाटते.
कसली भीती? काय झालंय?
अगं हो हो मलाही तेच म्हणायचं होतं.
कशाबद्दल म्हणताय तुम्ही?
आता आले माझ्या लक्षात. लहान मुली मोठ्या बायका यांच्यावर झालेले अत्याचार याबद्दल बोलताय का तुम्ही?
हो हो याबद्दलच बोलत आहोत. या लोकांना लहान मुली समजत नाहीत. त्रास देणारे कोण असतात तर ओळखीचेच. काका, मामा, सर कधी कधी कुणाचे वडीलही.
बरोबर बोलताय मैत्रिणींनो. बरोबर बोलताय मैत्रिणींनो. सगळीकडेच अशी वाईट लोक पसरली आहेत. पण म्हणून का आपण आपले जगणे सोडून द्यायचे? सावित्रीबाईंनी आपल्याला शिकवलं ते काय? त्यांनी का इतका त्रास सहन केला त्यांनी आपल्याला काय भीत भीत शि जगण्यासाठी शिकवलंय?
ब-
बातम्या ऐक बातम्या ऐकल्या ना की खूप भीती वाटते ग.
मोठ्याने बोला.
बरोबर बोलतीये आराध्या तू. आई वडील भाऊ हे आपले रक्षण करतीलच पण आपण आता आपले रक्षण स्वतःच करायला शिकले पाहिजे. आपण सर्वांनी मिळून काही गोष्टी ठरवूया.
पुढं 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 बोला. सगळ्यांनी ठरवायचंय ना? सगळ्यांनी बोलायचंय ना? सगळ्यांनी बोलायचं आता. हा परत वाक्य घ्या आपण सगळ्यांनी.
आपण सर्वांनी मिळून काही गोष्टी ठरवूया.
हा.
आपण एकटीने आपण मुलींनी एकटीने कुठेही फिरायचे नाही.
अनोळखी व्यक्तींसोबत
अनोळखी व्यक्तींसोबत
कुठेही जायचे नाही. त्यांच्याकडून काही गिफ्ट घ्यायचे नाही.
त्यांच्याकडून काही गिफ्ट घ्यायचे नाही.
त्यांच्यासोबत कुठेही जायचे नाही.
त्यांच्यासोबत कुठेही जायचे नाही.
अंग भरून कपडे घालायचे.
अंग भरून कपडे घालायचे.
कोणासोबतही हसून हात लावून बोलायचे नाही.
कोणासोबतही हसून हात लावून बोलायचे नाही.
आई वडिलांच्या परवानगीशिवाय कुठेही जायचे नाही.
आई वडिलांच्या परवानगीशिवाय कुठेही जायचे नाही. सर्वात महत्वाचे आपण सर्वांनी मिळून आजच कराटे क्लास लावायचा म्हणजे कुणी त्रास द्यायला समोर आले तर त्याला एका बुक्कीतच टिंगू द्यायचा. मग ठरलं तर मैत्रिणींनो कोणाला घाबरायचं नाही स्वतःचे रक्षण स्वतः स्वतःला सांभाळायचं.
कोणाला घाबरायचं
सावित्रीच्या लेकी आपण हे सिद्ध करायचं. सावित्रीच्या लेकी आपण हे सिद्ध करायचं. धन्यवाद.
धन्यवाद.